भर उन्हातून घरी परत आल्यावरती स्किन बऱ्याचदा जळजळ करते किंवा ती लाल होते, अतिशय इरिटेटसुद्धा होते आणि बऱ्याचदा खूप जास्त डल दिसायला लागते. तुमच्यासोबत पण हल्ली तसंच होतंय ना? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण उन्हातून घरी आल्यावरती जर तुमची स्किन लाल झाली असेल, खूप सेन्सिटिव्ह झाली असेल, तर नेमकं काय करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. So yes, let's start. So सर्वात आधी उन्हातून घरी आल्यावरती तुम्हाला थंड पाण्याने चेहरा धुवायचा आहे. आता जर तुम्ही मेकअप केला असेल तर तुम्हाला मेकअप तुमचा काढून घ्यायचा आहे आणि मग त्यानंतर एखाद्या फेसवॉशने, माइल्ड फेसवॉशने तुम्हाला चेहरा धुवायचा आहे. आता माइल्ड फेसवॉश म्हणजे तुम्ही हिमालयाचा आपला जो बेसिक हिरव्या रंगाचा फेसवॉश असतो ना, तो वापरू शकता किंवा मग सिम्पल स्किन केअरचा सुद्धा एक फेसवॉश आहे, तो फेसवॉश अगदी माइल्ड आहे, तो फेसवॉशसुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर चेहरा धुतल्यावरती तुम्हाला चेहरा व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे आणि मग तुम्हाला स्किनवरती जर तुमची स्किन जळजळ करत असेल, इरिटेट झाली असेल तर तुम्ही चेहऱ्यावरती बर्फ फिरवू शकता. चेहऱ्यावरती बर्फ फिरवल्याने चेहऱ्यावरचा जो लालसरपणा आहे तो कमी होईल, त्याचसोबत जी तुमची स्किन इरिटेट झालेली असते ती रिलॅक्स होण्यामध्ये मदत होईल. सो पहिला उपाय हा आहे की तुम्ही चेहऱ्यावरती बर्फ फिरू शकता, जेणेकरून तुमची स्किन छान रिलॅक्स आणि काम डाऊन होईल. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे बर्फ फिरवण्याच्या जागी तुम्ही चेहऱ्यावरती गुलाब पाणी वापरू शकता. बऱ्याच जणांना बर्फ चेहऱ्यावरती फिरवलेला सहन होत नाही, ज्यांना सायनसचा वगैरे त्रास असतो ते लोकसुद्धा बर्फ चेहऱ्यावरती फिरवू शकत नाहीत. तर ते लोक काय करू शकतात, फ्रीजमध्ये गुलाब पाणी ठेवू शकतात आणि ते जे गुलाब पाणी आहे ते चेहऱ्याला लावू शकता. गुलाब पाण्यामुळे काय होईल, चेहऱ्याला छान थंडावा मिळेल, त्याचसोबत जी स्किन इरिटेट झालेली असते ती रिलॅक्स होण्यामध्ये मदत होईल आणि गुलाब पाण्यामुळे चेहऱ्यावरती छान ग्लोसुद्धा येईल. सो गुलाब पाण्याचे सुद्धा सुंदर फायदे स्किनला होतात, त्यामुळे तुम्ही फक्त गुलाब पाणी चेहऱ्यावरती फिरवू शकता. तिसरा उपाय म्हणजे तुम्हाला जर वाटते की स्किन अतिशय डल दिसतीये, निर्जीव दिसतीये आणि इरिटेट पण झालीये, तर अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, aloe vera जेल घेऊ शकता. सो कोरफडीच्या गरासाठी तुम्ही एकतर मार्केटमध्ये जे aloe vera जेल मिळतं ना ते वापरू शकता किंवा जर तुमच्याकडे घरी कोरफड लावलेली असेल तर कोरफडीचं एखादं पान घेऊन त्याच्यातला गर काढून तो गर तुम्ही चेहऱ्यावरती लावू शकता. आता जर तुम्ही कोरफडीचा गर चेहऱ्यावरती लावताय तर तो गर चेहऱ्यावरती लावा, दहा मिनिटं तो जो गर आहे तो चेहऱ्यावरती ठेवा आणि मग दहा मिनिटांनी चेहरा धुवून टाका. आणि जर तुम्ही मार्केटमधला aloe vera जेल लावताय तर मग त्याची एक थिक लेअर, असा जाडसर लेप लावल्यासारखा तुम्ही चेहऱ्यावरती, अ, लावू शकता आणि मग त्यानंतर तो जो लेप आहे तो तसाच तुम्ही, म्हणजे ते जे aloe vera जेल आहे ते तसंच तुम्ही चेहऱ्यावरती ठेवू शकता, तुम्हाला चेहरा धुवायची गरज नाहीये. आता हे तीन जे उपाय आहेत ते अतिशय सोपे आहेत, हे तीनही उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. चौथा उपाय म्हणजे समजा जर तुम्हाला वाटते की तुम्ही उन्हातून घरी आलाय आणि तुमच्या चेहऱ्यावरती स्किन इरिटेट तर झालीच आहे, पण त्याचसोबत चेहऱ्यावरती टॅनिंगसुद्धा झालंय आणि स्किन अतिशय डल दिसतीये, तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता, चंदनाचा लेप चेहऱ्यावरती लावू शकता. चंदनामुळे चेहऱ्याला थंडावा सुद्धा मिळेल, सोबतच स्किन जी इरिटेट झालेली आहे ती रिलॅक्स होण्यामध्ये मदत होईल आणि चेहऱ्यावरचं जे टॅनिंग आहे ते सुद्धा निघून जाण्यामध्ये मदत होईल आणि तुमची स्किन पुन्हा ब्राईट दिसेल. सो चंदनामध्ये थोडंसं गुलाब पाणी मिक्स करून तुम्ही हा जो लेप आहे तो चेहऱ्यावरती लावू शकता. त्यानंतर पंधरा मिनिटं हा जो लेप आहे तो चेहऱ्यावरती ठेवू शकता आणि मग साध्या पाण्याने चेहरा धुवू शकता. सो हे जे चार उपाय मी सांगितले त्यापैकी तुम्हाला जो उपाय आवडेल किंवा तुम्हाला जो उपाय सूट होईल तो तुम्ही चेहऱ्यावरती नक्कीच करू शकता. अशा पद्धतीने उन्हातून घरी आल्यावरती स्किन जर तुमची इरिटेट झाली असेल, खूप जळजळ करत असेल, लाल झाली असेल तर नेमके कोणते उपाय करावे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.